ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. विदुरांनी मैत्रेय ऋषींना विचारलेले विविध प्रश्न आपण मागील भागात ऐकले. या प्रश्नांवर प्रसन्न होऊन मैत्रेय ऋषींनी विदुराची प्रशंसा केली आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरेही दिली. श्री शुकदेव म्हणती परीक्षितासी, विदुराने जेव्हा ऐशी प्रार्थना केली जीवांच्या कल्याणा, तेव्हा मुनी श्रेष्ठ भगवान मैत्रेयांना वाटे त्यांची करावी प्रशंसा. मैत्रेय म्हणती विदुराला, सर्व जीवांवर अनुग्रहाकरिता आपण हे उत्तम प्रश्न विचारता, आपुले चित्त नित्य भगवतचरणी लागता, कीर्ती सर्वत्र पसरली. श्री व्यासांचे बंधू विचित्रवीर्य त्यांच्या दासीच्या गर्भात श्री व्यासांपासून जन्म होत, परंतु मूळ तू भगवान यम. जन्म झाला दासीच्या गर्भातून, विदुरा तुझे हे अधःपतन घडले मांडव्य ऋषीच्या शापान, परंतु ज्ञानोपदेश करीन मी तुझ. जेव्हा भगवंत जाती निजधामास, तेव्हा भगवंतांनी दिला आदेश, तुझ मी करावा ज्ञानोपदेश, हे तुझे भाग्य. जगाची उत्पत्ती स्थिती लय यासाठी योगमायेचे घेऊन सहाय्य, भगवंताच्या विविध लीला काय याचे क्रमशः वर्णन करीन. स्कंध 2 मधील अध्याय 5व्यातही आपण सृष्टीवर्णन ऐकले. तो संवाद नारद मुनी आणि ब्रह्मदेवामध्ये झाला आहे. तेच सृष्टीवर्णन मैत्रेय ऋषी येथे विदुरांना संक्षेपात सांगत आहेत. सृष्टी रचनेच्या पूर्वी हे विश्व आत्म्याचे आत्मा परमात्माच होते एकमेव. मायेचे आवरण जेव्हा घेई ठाव, तेव्हा विश्वाचा विस्तार होई. वृत्तिभेदाने सृष्टीत दिसणारी अनेकता भगवंताच्या मायेमुळेच दिसता. माया आवरण्याची इच्छा होता अनेकता नाहीशी होऊन ते एकटेच उरती. ते दृष्टा होऊन जेव्हा पाहू लागले तेव्हा त्यांना काहीच नाही दिसले. स्वतःच्याच रूपाने प्रकाशित झाल्याने स्वतःस ते नसल्यासारखे मानिती. खरे पाहता ते नव्हते असत्य, त्यांचे ज्ञान नव्हते लपत, केवळ शक्ती होत्या निद्रिस्त भगवंताच्या.
दृष्टा व दृश्य एकत्र आणणारी शक्ती म्हणजेच कार्यकारण रूप माया असती. या मायेच्या द्वारेच भगवंत करती विश्वनिर्मितीचे कार्य. काळाच्या शक्तीने जेव्हा क्षोभ होई त्रिगुणात्मक मायेचा, तेव्हा इंद्रियातीत परमात्म्याने तेव्हा अंशपुरुष चिदाभास रूप बीज स्थापित केले. नंतर काळाच्या प्रेरणेने त्या अव्यक्त मायेपासून महत्तत्व प्रगटूनी विश्वनिर्मिती सुरू करी. ते महत्तत्व विज्ञान स्वरूप असून आपुल्यातच असलेल्या सूक्ष्म रूपातून विश्वाचे प्रगटीकरण करून मिथ्या मायेचा नाश करे. काल चिदाभास गुण महत्तत्व याच्या आधीन भगवंताची दृष्टी त्यावर पडून ते स्वतःस रूपांतरित करती विश्वरचनेसाठी. महत्तत्व विकृत होऊन अहंकाराची उत्पत्ती त्यातून ते कार्य कारण रूपात असून अनुक्रमे भूतमात्र इंद्रिये मनास कारणीभूत. सात्विक राजस तामस हे तीन अहंकाराचे प्रकार असून अहंकारात विकार होई जेव्हा उत्पन्न तेव्हा अनेकांची निर्मिती होई. सात्विक अहंकारापासून होई निर्माण मन, इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवताही उत्पन्न, ज्यामुळे विषयांचे ज्ञान होई. राजस अहंकारापासून ज्ञानेंद्रिये कर्मेंद्रिये निर्माण, तामस अहंकारापासून सूक्ष्मभूतांचे कारण शब्दतन्मात्र निर्माण होते. शब्दतन्मात्रापासून आकाशतत्व होई निर्माण, जे आत्म्याचा बोध देती करून दृष्टांत रूपाने. भगवंताची दृष्टी आकाशावर पडल्यानं काल माया चिदाभासाच्या योगानं स्पर्शतन्मात्र निर्माण आकाशापासून त्याच्या विकृतीने वायुतत्व निर्माण. अत्यंत बलवान वायून आकाशासह विकृत होऊन रूपतन्मात्राची रचना करून त्यापासून विश्व प्रकाशक तेजतत्व निर्मिले. पुन्हा परमात्म्याची दृष्टी पडल्याने काल माया चिदांशाच्या योगाने विकृत होऊन वायुयुक्त तेजाने रसतन्मात्र व या तत्वाचे कार्य जल निर्मिले. नंतर परमात्म्याची दृष्टी पडल्याने काल माया चिदांशाच्या योगाने विकृत होऊन जलाने गंधगुण असलेल्या पृथ्वीला निर्माण केले. या पंचमहाभूतात क्रमान जी नंतर झाली उत्पन्न, आधीच्या भूताची त्यात गुण आहेत ऐसे समजावे.
अभिमान विकार विक्षेप चेतनायुक्त देव हे भगवंताचेच असून अंश सर्व, विश्वकार्यात मिळेना त्यांना वाव वेगवेगळे राहिल्याने. यास्तव देव शरण आले भगवंतांना, मिळावा ज्ञानमय सावलीचा आश्रय त्यांना, म्हणून करू लागले प्रार्थना हात जोडूनी भगवंताची. सर्व देव भगवंताला काय प्रार्थना करतात हे पुढील भागात ऐकू.
हरि ओम तत्सत्.